सोनू
थांब, मी वर चढतो, थांब.
ये की कॉटवर. बघ माझी राधा कशी बसली या.
म्हणून
माझी लाडूबाई, माझा सोन्याचा गोळा, माझी चांदी आहे ती, सोनं आहे ते माझं, लाडूबाई आहे ती.
होय, गोळा नाही ते
कसं दोऱ्यासोबत खेळती बघ माझी राधा.
लागलंय तिला.
माझा सोन्याचा गोळा, सोन्याच्या गोला आहे तो.
आणि तू लादा आहेस होय?
मग पोरगा आहे तो माझा पोरगा.
पोलगी आहेस तू, पोलगी का पोलगा आहेस?
बघ कसा माझा पोर खेळतोय बघ. माझं गरीब पोर आहे ते.
अरे अरे अरे, मला चावशील.
भांडून येते खरं, कोणाला मारून येत नाही.
घरात आल्यावर नुसतं हे दिक असं वाटतंय
घरातल्यांबरोबर तनतनत येते, बाहेर बाहेर दाखवीत नाही. बाहेर एवढं साधं राहतंय माझं पोर, म्हणून त्याला भोळा म्हणतात, भोळा.
भोळा भोळा आहे होय. घरात असं दाखवतोय की वाघ आहे,
मग घरात वागत असतात सगळी, बाहेरच दाखवीत नाहीत.
बाहेर नुसतं मार खाऊन येतोय.
साधा भोळा माझा कृष्ण.
आता तुला ट्रेनिंगलाच पाठवूया बस.
फायटिंगला घालूया तुला. बघ दमली, माझं पाडं दमलं, दमून आलंय ग माझं पाडं, दमून आलंय.
काढायचंय तू.
मसाज करूया. ये ये ग बाय, थांबाय बस आता. माझं राधाला नको खेळूस, उठ. माझी राधा दमून आली आ. माझी राधा दमून आली, दमून आली आणि मला चावती बघ.
आता मी जातो, बाय बाय.
I I दुखतंय की ग, मला चावणार तो. तुला मी राधा म्हणतोय ना. चाट.
राग आहेस म्हणूनच त्याला राग आलाय वाटतं.
नाही चावत नाही माझी राधा, माझी लाडूबाई आहे ती. अशी अशी तोंडात हात फक्त धरून बसती.
आणि तुला एक घर तयार करूया आपण, घर
हाय की टेंट हाऊस म्हणा माझ्या.
करूया तयार, थांब.
नको, हाय माझं माझा टेंट हाऊस हाय. माझी लादा. हां चाव चाव बा, एकदा तर चावून घे मला. चाव की.
नाही म्हणते आता, नाही नाही जाऊन नाही.
राहू दे म्हणते मम्मा, तुला मी चावीन काय मम्मी, मी तुझ्या पोलगा हाय. पोरग माझं रुसलंय बघ. अरे बापरे, सुख सुख सुखात आहे माझे सोनं. चाव.
सुखात आहेस वे तुझ्या आणि सुखात.
मग हे काय, हे सुखच आहे म्हणायचं. हे गपगदी दे म्हणा.
दीदी वय मी दीदी
इथं मम्मा आणि लोक बोला लागल्यात ना मग. शोने
खेळायला.
मला समजते त्याची भाषा, नाही बोलला तरी. होय का नाही राधू? त्याता म्हणते मला मम्मी आपण दोघं खेळूया.
अरे लिली चावते किती, नक किती बडबडते.
बघ लोक,
चांदी तुझी शेपूट कुठं आहे ती?
हे बघ दाखवते ना शेपूट. हा इकडे आता, इकडे टर्न टर्न मार शोने.
गेलं ते तर ना मला तोपर्यंत.
आता आजीला भेटाय गेलाय वाटतं. आता इथं येऊन लोळणार बघा.
सोनू.
आजी काय म्हणते? सोनू हा झोप. मम्मी त्याला झोप म्हणून सांग.
केंदो.
हा.
हा आजीबाईचा लाडू बाय त्यो.
काय?
आजीचा लाड लाडका, आजीचा लाडका.
किती?
हा टीव्ही लाव म्हणा दीदीला, टीव्ही लाव, आम्ही बघतो.
चानी हे बघ, मी टीव्ही लावतो.
ते बघ कसं मार खाऊन येते. हे बघ
मास्को येईल कसं गावात?
माशी धरतय माशी. सोने मुंगी ठेवायची नाही, माशी ठेवायची नाही, पाल ठेवायची नाही, सगळ्याचनी मारायचं.
चानी मी टीव्ही लावले हे बघ.
बघायला नव्हतं त्यो. ते बघ
हा हे बघ, वर बघ.
मान दुखल त्या साईडनं परतून बघ सोने.
शनी
आता दमला येतो, तुझ्यासोबत खेळणार नाही.
केश विंचूया.
अरे परत आत. सोनीचा आज आमच्या मूड नाही.
शनी
लाईट लाव ग. आज आमच्या सोनीचा मूड नाही. गेली बाई सोनू, राहू दे चल.
शनी हे बघ, तुझ्या फेवरेट टॉय वर बसतो मी.
एकटं सोड त्याला, त्याला आता कुठल्याच टॉय बरोबर खेळायचं नाहीये.
बघ तरीले, मी तुझ्या गाडीवर बसलो.
चला राहू दे, बाय सोनू.
Bye bye.